नमस्कार मित्रांनो, प्रसिद्ध मराठी अभिनेते यांचे दुःखद निधन झालेले आहे. प्रसिद्ध मराठी चित्रपट निर्माते, दिग्दर्शक, वितरक प्रकाश भेंडे यांचे काल अठ्ठावीस एप्रिल रोजी वृद्धापकाळाने निधन झाले. गेल्या काही दिवसांपासून ते आजारी होते. आज त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार पार पडणार आहे. दिवंगत अभिनेत्री उमा भेंडे या त्यांची पत्नी आहेत. त्यांच्या पश्चात मुले प्रसाद भेंडे आणि प्रसन्न भेंडे, सुना श्वेता महाडिक भेंडे आणि किमया भेंडे, नातवंड असा परिवार आहे. त्यांचा थोरला मुलगा आणि सून हे सिनेमा इंडस्ट्रीमध्ये कार्यरत आहे, तर त्यांची पत्नी देखील ही लोकप्रिय मराठी अभिनेत्री आहे. प्रकाश भेंडे अभिनेते, निर्माते आणि दिग्दर्शकाव्यतिरिक्त उत्तम चित्रकार देखील होते. प्रेमासाठी वाटेल ते, चटक चांदणी, भालू, नातं जोडलं दोन जीवांचे या सिनेमात अभिनय केला होता. अभिनेत्याच्या निधनामुळे मराठी कलाविश्वामध्ये शोककळा व्यक्त केली जात आहे. प्रकाश भेंडे हे मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेते आहे. त्यांनी आजवर अनेक चित्रपट आणि मालिकांमध्ये विविधांगी भूमिका साकारल्या आहेत. त्यांच्या निधनामुळे त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे.